सेकंड नंबर घेऊयात आपण. पहिल्यांदा मी कुठल्या बाजूला कमी आलेले, तिकडे कमी आलेत ना? ओके, सो ओके बेटा, पाठीमागे टाकून दे, पाठीमागे. लास्ट लास्ट लास्ट, येस, बस बस, येस येस, या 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 प्लीज या. आणि इकडच्या बाजूने कोणी मोठ्यांपैकी कोणी येईल? मोठ्यांपैकी, मोठ्यांपैकी तर जेंट्सपैकी कोणी? येस सर, प्लीज या या. येस, असू द्या, असू द्या. येस सर, तुमचं नाव? विठ्ठल कुलकर्णी. क्या बात आहे मॅम, छान आहे ना? सो आप अरे पडली का? आता पुढचा जो ऍक्ट आहे ना, याच्यामध्ये 4 ड्रॉवर आहे, 1 2 3 4. या 4 याच्यामध्ये सर तुमच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट ठेवलेलं आहे, स्पेशल गिफ्ट. आणि प्रत्येक ड्रॉवरमध्ये गिफ्ट हे आहेच आहे. त्यासाठी हा लक बाय चान्स आहे, नशिबाचा खेळ आहे. इथे माझ्याकडे 4 बिल्ले आहेत, प्रत्येकावर नंबर लिहिलेला आहे. ओके, सो मॅडम तुम्ही इथेच आहात, माईक तुमच्याकडे देतो. हा माईक तुमच्याकडे घ्या. हा किती नंबर आहे? हो बोला ना, माईकमध्ये सांगा.
2 नंबर,
2 नंबर इथे आहे, पण याच्या मागच्या बाजूला काही नाही ना, रिकाम आहे. 2 नंबर प्लीज हातामध्ये घ्या तुमच्या. हा नंबर 4 नंबर आहे, मागच्या बाजूला काही नाही, रिकाम आहे.
4 नंबर,
हा पण घ्या हातामध्ये. हा नंबर 3 नंबर आहे, मागच्या बाजूला काही नाही आहे इकडे.
3 नंबर,
हा पण घ्या तुमच्याकडे. हा 1 नंबर आहे, मागच्या बाजूला काही नाही आहे, बरोबर.
1 नंबर.
चारही नंबर वेगवेगळे आहेत, मागच्या बाजूला काही लिहिलेलं नाही. सो आता हे जे नंबर आहे सर तुमच्याकडे येतो. हे नंबर मी असे ठेवले आणि असे जर मी मिक्स केले, हा इथे हा इथे मिक्स केले, तर तुम्हाला दिसतंय कुठला नंबर कुठे चाललाय तो, दिसतोय ना पक्का? आता मी उलट करतो याला, असं इथे जरा लोकांना दिसेल असं मस्त. हा, तर इथे आता मी याला उलटं करायला चालू करतो, उलटं करून मिक्स करायला चालू करतो, एकदम रँडमली मिक्स. आता काही वाटतंय तुम्हाला कुठला नंबर कुठे गेला असेल, काही अंदाज? काही नाही समजत, म्हणजेच हा नशिबाचा खेळ आहे. ओके, तर 4 पैकी एक कार्ड तुम्हाला निवडायचं आहे. मी इथे रँडमली मिक्स केलेले आहेत सगळे कार्ड, तर कुठलंही एक कार्ड तुम्हाला निवडायचं आहे. जसं की पहिल्याची लेस ही आहे, दुसऱ्याची ही अशी, तर कुठली पण सर एक लेस पकडा बिंदास. ही लेस पकडली आहे. आता यांनी जी लेस पकडली आहे तो नंबर कुठला आहे मला माहित नाहीये, पण सर नशीब एकदाच कॉल देतं. तसं चारही याच्यामध्ये गिफ्ट आहेत तुमच्यासाठी, पण वेगवेगळे गिफ्ट आहेत ना. तर एक शेवटची संधी आहे तुम्हाला, चेंज करायचं तर चेंज करू शकता लेस. परत म्हणू नका मी म्हणजे नाही, मी संधी देतोय सर, बदलायचं बदलू शकता. बदलली.
बरं, आता ही तरी ठेवता का, ही पण बदलता? नाही बदला, मला काही प्रॉब्लेम नाही, 10 वेळा बदला. आता नाही बदलत पक्का? घ्या घ्या घ्या, काढून घ्या, काढून घ्या. कुठला नंबर आहे मी नाही बघ, कळेल ना मला इकडे कुठला नंबर आहे. ओके, नाही कळला, 3 नंबर आहे, 3च आहे ना, दाखवा सगळ्यांना एकदा. सो 3 नंबर त्यांचा आलेला आहे. सर 3 नंबरमध्ये जे काही आहे ते गिफ्ट तुम्हाला मिळणारच आहे डेफिनेटली, पण मी आधीच सांगितलं होतं प्रत्येक बॉक्समध्ये एक गिफ्ट मी याच्यात ठेवलं होतं, बरोबर. सो 3 नंबरचं गिफ्ट काढून देण्यापेक्षा त्यांनी काय काय मिस केलंय त्या गोष्टी आपण बघूयात. सो सुरुवातीला सर तुम्ही 3 नंबर काढले, राईट? हा 3 नंबर यांनी काढलेला आहे, हा प्लीज तुमच्याकडे ठेवा असा 3 नंबर. मस्त. 1 नंबर जर तुमचा निघाला असता तर तुम्हाला काय गिफ्ट मिळालं असतं? प्लीज फर्स्ट नंबरचा ड्रॉवर, 1 नंबर ड्रॉवर ओपन करा प्लीज. 1 नंबर, त्यामध्ये काय जरा बाहेर काढा प्लीज. 1 नंबर यामध्ये आहे आयपॅड आणि बॉक्स पॅक नवा कोरा. पण सर तुम्ही मिस केलं. ओके, 2 नंबर जर तुम्ही सिलेक्ट केला असता तर 2 नंबरमध्ये काय चेक करा पटकन प्लीज. 2 नंबर, येस, घ्या काढून पटकन. ग्रेट. 2 नंबर जर तुम्ही सिलेक्ट केला असता तर आयफोन 13 प्लस. पण सर हा पण तुम्ही मिस केला हो. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा थांबा. 3 नंबर तर तुम्हाला मिळणारच आहे, तुम्हालाच देणार. 4 नंबर, 4 नंबरमध्ये तुमच्यासाठी PNGची चेन याच्यामध्ये आहे 2 लाख रुपयांची. आणि म्हणून नका उडून दाखव कारण तुम्ही हरता. हे तुमचं गिफ्ट नाही आहे, this for me. आणि आता 3 नंबरचं गिफ्ट तर डेफिनेटली तुमचं आहे. मी तुम्हाला संधी दिली होती बदलायचं, बदलू शकता तुम्ही. कॉन्फिडन्स होता तुम्हाला की नाही मी बदलणारच नाही, पण प्रत्येकामध्ये गिफ्ट आहे नक्की. सो 3 नंबरचं गिफ्ट तुमचंच आहे. प्लीज 3 नंबरचा ड्रॉवर उघडा आणि तुमचं गिफ्ट घेऊन टाका. घ्या सर, घ्या. 1 2 नाही तर 6, अर्धा डझन केळी. आणि या सगळ्याच्या सगळ्या केळी सर डेफिनेटली तुमच्या आहेत. आणि या सगळ्याच्या सगळ्या केळी तुम्हाला खायच्यात. आणि 6 केळी खाणं सर not a joke. 6 केळी खायला वेळ तर लागेल ना, म्हणजे 10-15 मिनिटं तर नक्की लागतील. सो 10-15 मिनिटामध्ये या केळी तुम्ही फिनिश करा. तोपर्यंत ज्यांना कोणाला चहा घ्यायचा असेल किंवा वॉशरूमला जायचं असेल ते पण घेतील. एक 10 मिनिटाचा ब्रेक घेऊया. Thank you very much Vitthal sir या प्रयोगाला मदत केल्याबद्दल. आणि केळी घेऊन जा. मॅम प्लीज इथे ठेवले तरी sir. Yes, thank you very much. एक 10 मिनिटाचा इंटरव्हल आणि त्यानंतर पुढचे प्रयोग. Thank you very much guys, thanks a lot, thank you.